ऐक की पिंकी, तुझ्याकडे आहे की नाही हिलच्या सँडल आहेत काय ग? अगं हे घागरा आहे की नाही लय मोठा व्हायला बघ की, पडायचे आहे की नाही भेव वाटायली, दात कुठं गळतात की वाटायले. आधीच मला आहे की नाही सोयरे बघायला यायले तर. आणि काय झालं, तू अशी पिशावणी का बसलीस? असा काय अवतार करून बसलीस, काय झालं? आणि तू अशी का बसली? तुला रेडी व्हायचं नाही? आपल्याला दांडियाच्या इव्हेंटला जायचं की. होय की रेडी पटकन.
मी ये ना बाई, माझे केस नुसते पातळ झाडूनी झालेत. मी खूप कंडिशनर लावले तरी माझे केस सॉफ्ट सिल्की होतच नाहीत आणि नुसते गळालेत पण. मला या वाटणार बाई, मला नुसती लाज वाटाय, तुम्हीच जा.
अगं बाई, हे बाजारातले कंडिशनर असतात की नाही, त्याचा जास्त काय बेनिफिट बी नसते आणि आपण डायरेक्ट आहे की नाही ते स्काल्पवर पण लावू शकत नाही. अगं मला एक व्हिडिओ दिसला, लांब आणि चमकदार केसासाठी तिची रेसिपी वापरून पहा म्हणली. फ्लेक्सीड घरच्या घरी बनवून वापरून लागली तर खूपच किचकट आणि अवघड काम होतं आणि म्हणून मी हे रेडीमेड फ्लेक्सीड वापरत आहे, जे की एकदम होममेड सारखं आहे. हे बनवायला एकदम सोपं आहे. एका वाटीत एक चमच राईस पीठ घ्या. राईस केसांना चमक, शाईन देतं आणि यात फ्लेक्सीड जेल म्हणजेच आळशी आपला हिरो इन्ग्रेडियंट घालायचा, ज्यात ओमेगा 3 असल्यामुळे आपल्या हेअर ग्रोथला मदत करते आणि केसांना फ्रीज फ्री, लांब, रेशमी आणि मऊ बनवतं. सगळं एकत्र मिसळायचं जोपर्यंत कंडिशनर सारखा टेक्स्चर येत नाही. हे घरचं आहे आणि हे मार्केटमधलं कंडिशनर. या होममेड कंडिशनरमध्ये फ्लेक्सीड जेल असल्यामुळे हे हेअर ग्रोथला मदत करतं आणि केसांना स्ट्रॉंग बनवतं. इतकंच नाही तर फ्रीज कंट्रोल करून केसांना सॉफ्ट, सिल्की, शायनी बनवतं. तेच आपण त्यात तांदळाचं पीठ टाकल्यामुळे केसांना छान अशी नॅचरल शाईन येते. हे 30 मिनिट लावून ठेवायचं आणि नंतर वॉश करायचं. हे खूप महिन्यापासून वापरल्यामुळे माझी हेअर ग्रोथ झाली आहे.
हो बाई, मी पण आता हे घेते.
तुमचंही DIY conditioner बनवण्यासाठी QR code scan करा आणि हे purplle.com वर अवेलेबल आहे.